नमस्कार लाडक्या बहिणींनो, आपल्या सर्वांना लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट म्हणून दिली जाणार आहे. हा हप्ता श्री माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे सर्व पात्र लाभार्थ्यांना रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येस म्हणजे एका दिवसाने अगोदर शांचापारी जुलै महिन्याचा 1500 रुपयाचा हप्ता वितरण केला जाणार आहे. हा हप्ता आपण लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात सन्मान निधीचा रक्कम थेट DBTद्वारे हा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात वितरित केला जाणार आहे. तर ही नवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा.